आकाश बावणेचा अवैध दारू धंदा उघड्यावर, स्थानिक पोलीस दल डोळेझाक करतंय का? आकाश बावणे भोवती गुन्ह्यांचं जाळं, पोलीस कारवाई का थांबते? नवे SP Saurabh Agarwal काय पाऊल उचलणार? आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव. सिंदी रेल्वे परिसरात सुरू असलेल्या अवैध दारू व्यापारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार रोजच्या भांडणांमुळे आणि गोंधळामुळे सामान्य माणूस अक्षरशः त्रस्त झाला आहे. या संपूर्ण प्रकरणात आकाश बावणे हे नाव सातत्याने चर्चेत येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आकाश बावणे यांच्यावर अनेक कायदेशीर गुन्हे दाखल असून काही प्रकरणे अद्याप पोलीस तपासाच्या टप्प्यावर आहेत. तरीही प्रत्यक्षात ठोस कारवाई होताना का दिसत नाही, हा मोठा प्रश्न उपस्थित केला जात आहे. परिसरात वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातील हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांचे येणजाणं नियमित असल्याचा गंभीर आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. यामुळेच आता चर्चा रंगू लागली आहे की स्थानिक पोलीस आर्थिक देवाणघेवाणीमुळे डोळेझाक करत आहेत का? अवैध दारू व्यापारावर कारवाई फक्त कागदावरच राहते का? दरम्यान, वर्धा जिल्ह्याला नवे पोलीस अधीक्षक सौरभजी अग्रवाल मिळाल्याने नागरिकांच्या अपेक्षा प्रचंड वाढल्या आहेत. आता सर्वांचं लक्ष या प्रश्नांकडे लागलं आहे. आकाश बावणेवर कडक कारवाई होणार का? प्रतिबंधक कारवाईचा वापर केला जाणार का? अवैध दारू व्यापाऱ्याला जिल्हाबाहेर हद्दपार करण्याची प्रक्रिया सुरू होणार का? हे सगळे प्रश्न हवेतच राहणार की प्रशासन खरोखरच ठोस पावलं उचलणार, याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलं आहे. आपण पाहत आहात GD news, बातमी म्हणजे थेट वास्तव.